निर्भीड, निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
या बातमीचे प्रायोजक आहे S K Hair Patch and Wig Centre, Sangamner.
वेरूळे अंबापूर, तालुका कळवण या गावी आदिवासी कुलदैवत डोंगरादेव उत्सव मोठ्या उत्साहाने साजरा होतोय. दिनांक अठरा डिसेंबर दोन हजार तेवीस पासून ते सव्वीस डिसेंबर दोन हजार तेवीस पर्यंत मोठ्या आनंदाने आदिवासी डोंगऱ्या देव उत्सव साजरा झाला आहे. आदिवासी संस्कृती रूढी परंपरानुसार अनादी काळापासून जोपासलेली संस्कृती म्हणजे डोंगऱ्या देव. या कार्यक्रमात गावातील सर्व महिला भगिनी डोक्यावर आदिवासी लाल फडकी परिधान करून आणि हातात दिव्याचे ताट घेऊन गावातील खळीवरील माऊलींना ओवाळणी करतात. हा उत्सव सलग दहा दिवस मोठ्या दिमाखात गावातील सर्व आदिवासी समाज एक एकत्र येऊन हा सोहळा साजरा करत असतात. अशा या अनोख्या संस्कृतीचं दर्शन फक्त जगात कुठेच बघायला मिळत नाही. ही संस्कृती फक्त कळवण, सुरगाणा, बागलाण, जव्हार, मोखाडा, धुळे, साक्री, नंदुरबार आदी आदिवासी भागात आपल्याला बघायला मिळतो. ही संस्कृती जगाला शांतता, निसर्ग संवर्धन, जलसंवर्धन, जंगल संवर्धन, जमीन संवर्धन, पाणी संवर्धन आणि प्रकृती पूजन असे अनेक संदेश देऊन जाते. तसेच प्रकृतीपूजन, सांस्कृतिक विविधता, लैंगिक समानता, पारंपरिक आयुर्वेदाचा वापर या आगळ्या वेगळ्या संस्कृतीची जोपासना करणे या संस्कृतीत बघायला मिळते. या कार्यक्रमासाठी गावचे मुधानी पंढरीनाथ कुवर आणि प्रकाश आहेर यांच्या देखरेखीखाली हा कार्यक्रम संपन्न झालाय.